नमस्कार मंडळी.
शी
समर्थ बोल बोल पहिला. हे बघा, आमचा चालू होतोय नाश्ता. काय खातो शिव? शिव काय खातो? अंडू. अंड खातो. एक खातो ना एक? हा हो, आम्ही खातोय अंडा. देते देते. चला तर नाश्ता करूया आणि आम्ही चाललोय फिरायला. कुठे शिव? फिरायला चाललोय ऑटोने ना. हा चला तर नाश्ता करूया, फटाफट रेडी होऊन फिरायला जाऊया. शी झालाय. त्याची बॉलिंग दयाबेनची बॉलिंग आहे.
नवीन घेऊ आपण, खाली उतर.
तर झालोय आम्ही रेडी. हा शिव, चाललो फिरायला. कुठे चाललो आपण? फिरायला चाललो. चला चाललो आम्ही hiranandani garden ला. कुठे बोल? garden चाललो. चला तर भेटूया garden मध्ये. बघूया पहिला आधी तिथे शूट करून देतात की नाही, कारण पहिल्यांदा शूट करून द्यायचे, पण आता शूट करून देतात की नाही तर तिथे गेल्यावरच कळेल आपल्याला. बघूया तर. आणि शिव पण किती धमाल masti करतोय तिथे तेही बघूया ना शिव. ए पैसे कोणी दिले शिवला? मैया दिले. Thank you, thank you Shiv. चला तर आम्ही ऑटो पकडले आणि निघालोय garden ला.
हे बघ पिल्लू, पिल्लू, हे बघ. बोलो चलो फिश बघायला, फिश
शिव चलो बोल, चलो इकडे बघ इकडे चलो.
फिश.
काय कर नो.
बाहेर आला की आमचं शांत होतं.
चला भेटूया आता डायरेक्ट garden मध्ये. बघूया त्याला असं एक्साइटमेंट आहे तो त्याची पण की कुठे चाललोय नक्की, त्यामुळे तो कन्फ्यूज पण झालाय. लहान आहे, समजून घ्या. <laughs>
मॉलमध्ये काय फिरणं सारखं सारखं, म्हणून बोललो आपलं garden ला जरा नवीन काहीतरी दाखवू आपण.
garden ला जा. आणि तुम्ही पण कोणी बघितलं नसेल तर तुम्ही पण बघाल आणि तिकडे विजिट करा. मी पोचलोय garden मध्ये. पिल्लू रॅबिट कसा उड्या मारतो? ए शिव, रॅबिट दाखव कसा उड्या मारतो मामीला. कसा कसा?
आई माझी बघ भाई, आई ए बाबा, फिरू आपण तिकडे तिकडे काय पिलो? तीच दाखव ना पिल्लूला. हो इथं. इथं इथं दिसतं का बघ तू. दिसला? कुठे आहे? बोलव त्यांना.
<laughs> जाऊ नको पुढे.
हा बघ, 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 ते बघ, ते बघ, छोटू छोटू.
हे बघ छोटे छोटे फिश.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, आतमध्ये तो बघ, तो बघ, तो बघ मोठा. ते बघ किती आहे, ते बघ.
तर हे दृश्य आहे hiranandani garden चं.
इकडे बघ, इकडे बघ.
इकडे आल्यावर तुम्हाला तर गावचा फील होईलच मस्त असा.
बघ किती आहे, बघ. हा बघ कसं उड्या मारतोय. दिसल्या?
आणि इकडे फिश पण तुम्हाला भरपूर बघायला मिळतील.
दिसले?
तर बघूया आपण.
आई आई बघ, आई कुठे पीस
हे बघा,
बघ, भरपूर आहे ते बघ.
तेच बघ, हे बघ.
नको नको, चावतात.
खाली नको जाऊ. ते बघ, ते बघ, ते बघ कसं करतोय ते.
मम पितोय. ते कलरिंग वाले बघ.
मम्मी पितोय पाणी.
त्याचा हात पकडा.
पहिला इथे फोटोशूट होत होता, बट आता कॅमेरा अलाउड नाही करत, तर मोबाईलमध्येच तुम्ही <clears throat> photo काढू शकता.
नाही, पाण्यात नाही जायचं.
<laughs>
पाण्यात कशाला जायचं, इथूनच बघायचे फिश आपण.
ज्या पाण्यात जायचं त्या
पाण्यात शी ते गंदू पाणी आहे काय?
पाण्यात. बोलून दाखव त्याला, मग येईल तो.
कशा कशा
बोल
बोल बोल पिलू.
कशा कशा?
आबा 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 इथं आहे, आबा आबा इथं आहे.
पहिला, बोल मग येईल.
पहिलं बोल, मग येईल.
तू गाणं बोल मग येईल.
बोललास की येईल तो, बोललास की येईल.
बोल.
बोल बोल बोल.
जीवन उसका,
आबा आला लगेच, आबा आलाय बघ किती आले बघ. बोल बोल बोल, गाणं बोल, गाणं बोल, अजून येईल.
बोल.
बोल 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 बोल. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ आलं.
मछली जल की जीवन उसका.
हे बघ आले, हे बघ किती आले, हे बघ.
बघ बघ, त्यांना आवडलं गाणं.
गाणं कुठं, गाणं बोल अजून.
हात लगाओ,
असं पण भारी आहे गाणं बोल.
बोल. हात लगाओ, बाहर निकालो.
इथून बघ, इथून बघ.
मस्त असं इथून नजारा दिसतो.
तो तिथं आहे कोण ना?
बघ.
मागे गेला.
बघ. दिसला? हा बघ खाली, हा बघ, हा बघ खाली, हा बघ केवढा आहे.
जाईपर्यंत मामा काय फिश दाखवल्याशिवाय राहणार नाही त्याला सगळे.
खाली सोडू,
अरे इथं पण आहे येल्लो. खाली तो पण आहे.
खाली नको पप्पा, खाली पाय जाईल.
त्याला दिसणार नाही. इथून बघ, हा बघ, इथून बघ. तो बघ, तो बघ, तो बघ.
हे बघ, बाहेर पळतोय.
दिसला?
किती मोठा आहे ब.
हे बघ, येल्लो तो इथे तिथे.
वाव, गोल्डन फिश चमकतोय ब, चमकत.
मग तो
येल्लो येल्लो तो बघ कसं पळतो.
हा दिसले ना.
तो तिकडे पळाला, इकडे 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 पळाला.
पकडापकडी खेळतोय.
कम कम
थोडासा चाललाय शूट,
तू साईडला.
कम कम कर.
फोटोशूट शूचा.
फिश दाखव मामाला, पाण्यात फिश दाखव. अशी बोट दाखव, बोट दाखव.
फिश दाखव.
ए फिश,
फिश कुठे? फिश काय करतो
फिशला विचार भातू खाल्लास?
विचार. तुला तुला भूक लागले का विचार.
भातू काय?
भूक लागले?
<laughs>
त्यांना धमकवतो काय?
त्याला गाणं बोल, गाणं बोल, त्यांना येतील ते.
बोल.
मछली बोल,
बोल.
मछली
हम्म.
जीवन उसका.
तो बघ केवढा मोठा आला फिश ना.
बोल बोल बोल, त्यांना गाणं आवडलं.
बोल गाणं बोल, परत ये गाणं बोल. मोठ्याने बोल, मग येतील.
मोठ्याने बोल ना.
मग मोठा मासा येईल, मोठा मासा.
मोठं झालं, संपलं गाणं.
संपलं गाणं तुझं. हे बघ फिश येतात, पटापटा बोल, मोठ्याने बोल.
इकडे बघ, मी बोलू.
ऍक्शन कर, ऍक्शन कर,
मछली जल की जीवन उसका, हात लगाओ
कर अशी ऍक्शन कर.
बाहर निकालो. कशी रोपडते दाखव. कुठे चालला?
हाश हाश
इधर रे भाई. हा हा हा, स्माइल दे भाई,
स्माईल.
केलं इकडं.
स्माइल दे, स्माइल.
हाश हाश.
फोटोशूट चाललाय, स्तब्ध बाय.
हे बघ, असं जायचं बघ. 1 2 3
तो लहान आहे.
नाही नाही, जा जा, जाऊन दाखव.
जा जा.
7.
वन
तू तो
एक ती पण येते, मामी नेते जा.
चल मी नेते, चल.
पर्यंत मामा त्याला सगळे फिश दाखवणार आहे.
नको, ऊन लागतंय.
झाले का मोजून तुझे?
1 2 3 4 5 6 7.
तो गेला. तो बघा, तो बघा, तो.
परत चुकलं चुकलं तुझ्यामुळे.
चलो इधर आओ.
ठीक आहे, मी घरी नाही पण
लहान मुलांना थोडासा प्ले एरिया पण ठेवलाय.
दुपारी येऊ.
हा? मुंगे मुंगे मुंगे, इकडे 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 मुंगे. वरती आला कुठून भाई?
तेच पाहिजे. तिकडून तिकडून तेच पाहिजे ना.
हा इकडे.
चल.
मुंग्या आहेत, मुंग्या. इकडे इकडे मुंगे.
तुझी काढली नाही ना मागे, ते बुकामध्ये असेल. ती काय जास्त नाही.
हे सुटलं इकडे.
त्याला पकडतोयस. पकडू. गावच्या वाड्यात आल्याचा फील होतो इथं.
अरे यार, जा ना तिथं उभा, तिथून बघ.
बघ काय काय, बघ बघ.
काय आहे? कुठे आहे फिश?
शिवचं काय मन भरत नाही फिश बघून.
हे फिश फिश कम कम.
बघा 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 बघा, शिव कुठे दाखवते फिश, दाखव.
कुठे? दाखव दाखव पिलू.
हे बघ हे बघ.
या इथे उभे राहा.
बघ ना इथं हाय का रे? बाय हाय. पाणीवाले.
हो, पाणीवाले एक बॉटल द्या मला.
अबा शिवाला, अबा शिवाला मागून. अबा हाय का त्याला, हाय का?
त्याला हायकर पिलू, हायकर.
हाय कर पिलू.
तो तुझ्या पाठून येतोय शिव.
तो पाठी उभा आहे, पाठी उभा आहे, पाठी.
आबा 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 इथे हाय, आबा पाठी, आबा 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 हाय कर, हाय कर, हा हाय कर त्याला.
तो बघ इकडे, हा बघ.
असं कर, हाय कर.
असं कर, असं. हे बघ, असं वरती कर, बघ, असं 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 वरती कर.
हे बघ असं वरती कर.
तो बघ, तो बघ, तो पण करतोय. तो बघ, हा.
हाय हाय
हे करतो.
करतो तो हाय.
<laughs>
पाठी येतोय त्याला वगैरे जा.
तो बघ तिकडे उभा आहे तो.
तो बघ तुझ्या बॅक साईडला उभा आहे बघ.
तो बॅक साईड पाठी, तो बघ.
हा बघ.
अरे परत आला,
हाय कर त्याला, हाय कर.
हाय कर तो बघ.
तुझ्या सोबत चालतोय.
हे हाय हाय उभा आहे पाठी.
पाठी गेला बघ.
आला आला तो बघ आला.
तो बघ, तो बघ, तो पण येतोय.
भागो. चला तर निघालो आम्ही घरी आणि फिरून आमचं मस्त असं झालीच आहे. तुम्हाला दाखवलंच बघा, खूप मस्त असं garden आहे, हिरवळ आहे. आणि चला शिवला जायचं, चालत चला जा. आणि केले आम्ही जेवणाची ऑर्डर. चायनीज मागवलंय, पडली बघायचं काय, चायनीज मागवलंय. आणि आता मस्त ऑटो पकडू डायरेक्ट भटवाडी, आणि भटवाडीहून डायरेक्ट तर घरी जाऊ आणि ते सुद्धा तुम्हाला दाखवून खाऊ.
अरे कागद आहे. कागद आहे.
<laughs> चला तर भेटूया आता घरी.
खरी. आणि हा तुम्हाला आमच्याकडनं फुई.
हुई, शिवच्या भाषेत हुई.
हे फुई.
डिंग डिंग डिंग. ए चल, तो बघ कसा चाललाय.
हे
त्याला डेअरी मिल्कचा कागद दिसला तर म्हणजे चॉकलेट तिथे गात घालायचा.
शी ई.
हे बघ चाललाय का असं तो.
चला भागा बाय, ओ भागा बाय.
बघा बाय.
<laughs> घरी चला.
असू दे, थांब ना इथं मस्त फोटो काढू आपण.
लॉलीपॉप खायचे, लॉलीपॉप.
चल
चल.
बाय.
बाय कर त्यांना, घरी भेटू.
फिशला बाय कर. बाय.
आता लॉलीपॉप खाताना भेटू. चला बाय बाय कर फिशला.
फिशला बाय बाय कर.
बाय.
परत येतो जाय.
नाराज होऊन करतोय बिचारा बाय, त्याला जायचंच नाही.
नर्वस झालाय.
बाय कर.
पाय जड झाले त्याचे जाताना. नाही जायचं. आणि हे बघा, म्हणलं दाखवून खाऊ. बघा लॉलीपॉप एक शिवचा आहे लगेच.
दोन लॉलीपॉप यार आम्हाला एक. <laughs> आणि शुभा काय खातोय? आलू शेव.
मस्त गरम गरम आहे. चला तर फटाफट फटाफट खाऊया.
संपू संपू.
Wow yummy. तू खाणार लॉलीपॉप?
चौघांच्या आमच्या इकडे पार्टी चालली, ह्याची वेगळी एकट्याचीच चालली. हे बघा आलू शेव पूर्ण अंगावर शेव शेव झालाय.
शेव पार्टी.
<laughs>
कागद घे मामी. ए तेच पडेल ताटात. चला तिकडे ठेवा.
चला
आता लॉलीपॉपवर येणार आहे.
या. ए, त्याच्यात आहे ना. ए, हे खा, हे खा पहिले. दगा झाले आणि शिवनी पण नाश्ता करून आंघोळ केली आहे. आणि हे बघा टी शर्ट, पिल्लू टी शर्ट दाखव. तुम्हाला काल बोललीच होती मी, साई भंडारा चालू आहे इथे, आज महाप्रसाद आहे, तर त्यासाठी सगळ्यांनी टी शर्ट छापलेत ना पप्पा. थांब बिस्किट का टी शर्ट दाखवू दे. हे बघा साईबाबांचे छान असे. पाठी नाव बघू दे, नाव तुझं नाव बघू दे. पाठी पाठी बॅक साईडला थांब, तू हलू नको थांब. हे बघा शिवचं नाव पण आहे. साई भंडारा म्हणून थोडं सगळेच काय ना काय देत असतात आणि लेडीज लोक पण घरातून भाकऱ्या भाजून देतात, तर मी पण भाकऱ्या भाजून देते. बघा बऱ्याच अशा भाकऱ्या पण झालेल्या आहेत, थोड्याच राहिल्यात माझ्या पण भाकऱ्या. आपल्याकडून काहीतरी देवाचा प्रसाद म्हणून थोडाफार भाकऱ्या करून देते. अशा भाकऱ्या झालेल्या आहेत माझ्या पण. आता पाठवून देते मी भंडारासाठी. लास्ट भाकरी पण शेकते. वाव, थोडं छान पण वाटतंय, भंडारासाठी घरातून भाकऱ्या पण जातात. चला तर जेवण झालंय चालू आपलं. बघा मस्त असं जेवण चालू आहे. आणि शिव पण इकडे. शिव जेवला? आपण काय बघतोय? Match, match India Pakistan match आहे, मॅच ना. ए नाचून दाखव, नाचून दाखव, नाचो. तुझं टी शर्ट दाखवलास तू नवीन? हा शिवचा नवीन टी शर्ट ना. चलो चला तर वेळ आली आता झोपायची. गुड नाईट सगळ्यांना, गुड नाईट कर, गुड नाईट कर सगळ्यांना. बाय, भेटूया उद्या. Bye bye. हां बाय बाय. चला तर गुड नाईट. आणि डे 23 पण आपल्या इथेच संपतोय. भेटूया आपण नेक्स्ट डेमध्ये.